जैसे शरीर के लिए भोजन की आवश्यकता है, वैसे आत्मा के लिए ही भजन की आवश्यकता है. म्हणजे सांगायचं एवढंच की जशी शरीराला भोजनाची गरज असते ना, तशी आत्म्याला देखील भजनाची गरज असते. पण आपण काय करतो, वार बदलला की देवही बदलतो. सोमवार आला की कुठल्या देवाची भक्ती सुरू होते, तर महादेवाची भक्ती सुरू होते. महादेवही गेला, सोमवारही गेला, आता आला मंगळवार. मंगळवारी कोणती देवी असते हो?
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण
प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दना लागुनी, मोह महिषासुर मर्दना लागुनी,
मोह महिषासुर मर्दना लागुनी, मोह महिषासुर मर्दना लागुनी.
विविध तापाची करावया जाळणी,
हरी बोल.
जोगवा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा
मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना,
आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना.
चालण्या महादी हसली गोड, चालण्या महादी हसली गोड, नटस्वार पालखीत झाली, नटस्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली,
जय हो. हरी बोल. वा वा. माझी येडाई गरबा खेळाया निघाली.
मंगळवार गेला, मंगळवारची देवी ही गेली. आता आला बुधवार. बुधवारी कोणता देव असतो, तर विठ्ठल. विठ्ठलही गेला, बुधवारही गेला. आता आला गुरुवार. गुरुवारी कोणत्या देवाची भक्ती सुरू होते हो? तर मन लागो रे लागो रे,
मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु, मन लागो रे लागो रे माझे गुरु,
मन लागो माझे गुरु, मन लागो रे लागो रे माझे गुरु.
गुरुदत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु, मन लागो रे लागो रे माझे गुरु, मन लागो रे
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो गुरु भजनी.
गुरुवारही गेला, गुरुवारचा देवही गेला. आता आला शुक्रवार.
बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला, आई उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई कोण राजा आलाय भेटीला, लखाबाई कोण राजा आलाय भेटीला, लखाबाई बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला, आई ग उभी आहे नदीच्या काठाला.
वा
लखाबाई कोण राजा आलाय भेटीला, लखाबाई कोण राजा आलाय भेटीला, कोण राजा आलाय भेटीला, कोण राजा आलाय भेटीला.
शुक्रवारही गेला, शुक्रवारची देवी ही गेली. आता आला शनिवार. शनिवारी कोणता देव असतो हो?
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार,
विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, वारंवार वारंवार.
शनिवारही गेला, शनिवारचा देवही गेला. आता आला रविवार. रविवारी कोणत्या देवाची भक्ती सुरू होते?
अहं वाघ्या सोहं वाघ्या, अहं वाघ्या सोहं वाघ्या, प्रेम नगरावाली, प्रेम नगरावाली, मल्हारी तिवारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
अहो प्रेम नजरा भारी, प्रेम नजरा भारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची मल्हारीची वारी.
रविवार गेला, आला पुन्हा सोमवार, पुन्हा झाली महादेवाची भक्ती सुरू. पण वारानुसार काही भक्ती कामाची नाही, याला काही साधन म्हणत नाही. बघा, याही वरून उदाहरण सांगून जाते. एक हिंदूचा भक्त व एक मुसलमानाचा भक्त. आता दोघेही भक्त आहे आणि दोघेही जहाजामध्ये प्रवास करत आहे. समोरून मोठी समुद्राची लाट आली, ती जहाज पलटी झाली. त्या दोघांवरही खूप मोठे मोठे संकट आले. आता माणसांवर संकट आले की माणसांना काय आठवतो? तुम्हाला काय आठवतो? देव आठवतो. मग त्यांना देखील देवाला आठवायला सुरुवात केली. मग जो मुसलमानाचा होता त्याने त्याच्या अल्लाचा धावा सुरू केला, अल्लाह मुझे बचाव, अल्लाह मुझे बचाव. पण जे हिंदूचा होता ना, त्याने तेवढाच विचार केला की आपले देव किती आहेत, किती आहेत तो? 33 कोटी देव आहेत. त्याने तेवढ्या गडबडीत विघ्नहर्ता गणेशाचा धावा सुरू.
गानचतुराय गान प्राणाय गानांतरात्मने गानोत्सुकाय गानरसाय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थाय गुरुविक्रमाय गुह्यकराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलाक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुमाकण्ठकण्टकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय गुणाधीशाय गुणातीताय गुणप्रविष्टाय
धीमहि धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
गणपती बाप्पा निघाले. तेवढ्यात या माणसाने मंत्र बंद केला आणि म्हणाला की याला याच झेपाना, तो यो कधी आपल्याला वाचवणार, याच्यापेक्षा याचा बाप बरा. आता गणपती बाप्पाचे पप्पा कोण? तर भगवान शंकर. त्याने भगवान शंकराचा धावा सुरू केला. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थल गले वलंबे लंबितांबुजंग तुंग माली डमट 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 निनादमड्डमर्व चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिव. भगवान शंकर निघाले. तेवढ्यात त्या माणसाने पुन्हा मंत्र बंद केला आणि म्हणाला की भोळे ते भोळेच राहणार, याच्यापेक्षा यांचा मित्रच बरा. आता भगवान शंकराचे मित्र कोण हो? तर भगवान विष्णू. त्याने भगवान विष्णूचा धावा सुरू केला. इथे भोले बाबा निघाले. तेवढ्यात पार्वती मातेने अडवलं आणि म्हणाला की कुठे चाललंय? तेव्हा भोले बाबा म्हणाले की मी माझ्या भक्ताकडे चाललोय, तो संकटात आहे. तेव्हा पार्वती माता म्हणाल्या की तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, तो तुमची नाही तर तुमच्या मित्राची वाट बघतो. मग जो मुसलमानाचा होता ना, त्याने त्याच्या अल्लाचा धावा सुरू केला, म्हणून त्याचा अल्लाह आला पण आणि त्याला घेऊन गेला पण. पण हे जे हिंदूचं होतं ना, त्याने सारखे देव बदलले, म्हणून त्याच्या नाका तोंडात पाणी जाऊन तो तिथेच गेला. म्हणजे तुम्हाला सांगायचं एवढंच की एकतत्व नामाच्या साधनाला दैवताची बांधा बांधत नाही. जोपर्यंत तुमच्यामध्ये आशा वासना आहेत ना, तोपर्यंत अहंकार देखील आहे, तोपर्यंत तुम्हीही देवाकडे जाऊ शकत नाही आणि देवही तुमच्याकडे येऊ शकत नाही. मग तुम्हाला वाटत असेल ना की देव आपल्याला भेटावा, तर मोह, माया, वासना हे सर्व बाजूला ठेवा, तरच तुम्ही खरे भक्त व्हाल. मग भक्त कसे असतात? तर भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी. भक्ती इतकी सोपे नाही, पण करायला गेलो तर तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी देतो येथे. हे काही वेड्या माणसाचं काम नाही, तर हे शहाण्या माणसाचं काम आहे. मग शहाणं कोणाला म्हणावं? ज्याला कळलं की आपण जन्माला कशासाठी आलोय तो शहाणा माणूस. मात्र शहाणा माणसाला दुःख नकोय, मात्र आनंद पाहिजे. म्हणजे शास्त्रसृष्टीने यांना मुक्तीची इच्छा नको, पण एक मुक्ती नाही तर चार मुक्त्या आहेत. म्हणून ज्ञानोबारायांनी हरिपाठाची सुरुवात अशी केली की ते चारही मुक्त्या कोणाला मिळतात? जे देवाच्या दारात क्षणभर उभा राहतील त्यांना. एकतर ते संत देऊ शकतात, नाहीतर देव देऊ शकतो. म्हणून खूप तळमळ करायची काही गरज नाही. एकदा तुम्ही त्या देवाच्या दारात उभा राहा, कारण आपला मोक्ष त्या देवाच्याच हातात आहे. हेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात
देवाची द्वारी उभा क्षणा, भरी देवाची द्वारी उभा क्षणा भरी.
देवाची
देवाची द्वारी उभा क्षणा भरी देवाची द्वारी उभा क्षणा भरी.
देवाची
तेरे भक्ती चारी साधिला, तेरे भक्ती चारी साधिला, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा.
हरी मुखे
देवाची द्वारी उभा क्षण भरी हो तेरे भक्ती चारी चारी, तेरे भक्ती चारी साधिला.
देवाची
हो चारी साधिला.
देवाची द्वारी उभा क्षणा भरी, तेने मुक्ती चारी साधिला.